दरम्यान मुंबईच्या Bhandup मध्ये अठ्ठेचाळीस तासात मशिदींवरचे भोंगे उतरवा नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा Kirit Somaiya यांनी दिला. Kirit Somaiya यांनी Bhandup पोलीस ठाण्याला हा इशारा दिलाय. Bhandup मधल्या मशिदींवरचे अनधिकृत भोंग्यांप्रकरणी भाजप नेते Kirit Somaiya यांनी पोलिसांची भेट घेतली.
त्या मशिदीला परवानगी अनधिकृत भोंगे लावले जात.
यावेळी मशिदींवर असलेले भोंगे यांना परवानगी देताना या मशिदीची कागदपत्र तपासणी केली नसल्याचा आरोप त्यांनी केला.
आता त्यांनी परवानगी
दरम्यान अठ्ठेचाळीस तासात जर हे भोंगे काढले नाहीत तर भाजप रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला.
Bhandup मध्ये आज त्यांना वॉर्निंग दिले. मी फक्त अठ्ठेचाळीस तासाची त्यांना मुदत दिली आहे. असा प्रकार ते कोणी येतो आणि त्याला तीन महिने सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत भोंगे वाजवायचे वाटेल त्या आवाजात, हे त्यांनी अठ्ठेचाळीस तासात बंद नाही केलं तर इथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याच पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करणार.
Zee चोवीस Taas.